खरं म्हणजे कृषी मित्र मिश्र खत याबद्दल आमच्याकडे शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्या, देवगडपासून त्या तक्रारी आल्या होत्या आणि त्यानंतर तक्रारीनंतर आम्ही कृषी अधीक्षक राऊत या ठिकाणी आम्ही धडक दिली होती आणि त्यानंतर घेराव घालून त्यांना हे केलं होतं की त्यांनी या नुकसान भरपाई या खताची मागे द्यावी, कारण शेतकऱ्यांच्या तशा तक्रारी होत्या की ह्याच्यातनं कुठचा इफेक्ट होत नाही. त्यामुळे त्यानंतर त्यांनी पंचनाम्यासाठी आपली इथले लोक कणकवलीतील तालुक्यातील अधिकारी पाठवले होते आणि त्यांनी पंचनामा घातला आणि पंचनाम्यामध्ये शेतकरी विक्री संघ देवगड याचे प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी त्याच्यात लिहून दिलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांच्या समक्ष मान्य करतो की आम्ही यांची नुकसान भरपाई देऊ आणि त्यामते त्यांनी 2 दिवसापूर्वी ही नुकसान भरपाई त्या 50 शेतकऱ्यांना जवळजवळ 62,000 रुपये प्रमाणे पाठी दिलेली आहे. त्यामुळे आमचा असा आरोप आहे की ही जेव्हा 62,000 तुम्ही पाठी दिलेला आहे त्यामुळे कृषी मित्र हे खत, मिश्र खत हे बोगस आहे, तुम्हीच मान्य केलेलं आहे. त्यामुळे ह्या खताची जेवढी जेवढी विक्री झाली असेल कुठच्याही तालुक्यामध्ये, आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कृषी मित्र खताने प्रायव्हेट असतील, शेतकरी विक्री संघातले खतं असतील, यांनी जवळजवळ 2000च्या वरती पोती विकलेली आहे असा आमचा निकष आहे. आणि त्यामुळे ह्या सर्व हे खतं जी विकलेली आहे शेतकऱ्यांना, त्या सर्व शेतकऱ्यांना एकही शेतकरी त्याच्यातनं वंचित राहता कामा नये. एक जरी शेतकरी वंचित राहिला तरी युवा सेना, Shivsena परत एकदा शेतकरी संघावरती आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.